नमस्कार. दरवर्षीप्रमाणेच यंदाच्या वर्षीही सातारा फटाका असोसिएशनतर्फे जिल्हा परिषद मैदानावर फटाका फटाका महोत्सव सुरुवात करण्यात आलेली आहे. शासनाने दिलेल्या नियमानुसार सर्व प्रकारची लायसन आणि परवानग्या घेऊन या फटाका असोसिएशन दरवर्षी जिल्हा परिषद मैदानावर फटाका विक्री करत असते. यंदाच्या वर्षी पण स्टॉलमधील असणारा अंतर, त्यानंतर नागरिकांची सुरक्षा, तसेच फायर फायटरची व्यवस्था आणि प्रत्येक स्टॉलवर गॅस ह्याचं ते फायर फायटरचं जे सिलेंडर असतो, अशा पद्धतीने फटाका असोसिएशनने प्रत्येक स्टॉलवर व्यवस्था केलेली आहे. दरवर्षीप्रमाणेच सातारकरांना एक आव्हान आहे की या सातारा फटाका असोसिएशन तर्फे उभारण्यात आलेल्या स्टॉलवर सर्व साताऱ्यातीलच विक्रेते आहेत आणि येणाऱ्या दिवाळीचं स्वागत आपण फटाके वाजवून करा आणि या जिल्हा परिषद मैदानावरच खरेदी करा, असं सातारा फटाका असोसिएशनतर्फे आवाहन करण्यात.
जीएसटी दरांच्या मध्ये काय फरक जाणवला?
जीएसटी आत्ता जीएसटीमुळं असा काही फरक नाही आहे, कारण फटाक्याची खरेदी जवळपास एप्रिल मेमध्येच खरेदी होते आणि जीएसटी आत्ताच हे आलेलं आहे. आत्ताच एक महिन्यापूर्वी जीएसटीचा फरक आलेला आहे, म्हणजे जीएसटी माफ कमी करण्यात आलेली आहे. तरी पण माफक दरातच देण्याचा प्रयत्न सातारा फटाका असोसिएशन करत आहेत. आणि यंदाच्या वर्षी म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासूनच शिवकाशीमध्ये, म्हणजे भारतात सर्वात मोठं फटाका फटाका तयार करण्याचं, जगातलं 2 नंबरचाच भारत उत्पादक आहे फटाक्याचा. आणि गेल्या 2-3 वर्षापासूनच शिवकाशी येथे ग्रीन फायर वर्क्स सुरुवात झालेली आहे. ग्रीन फायर वर्क्स म्हणजे काय की ज्यामध्ये आवाजाची मर्यादा कमी असते, त्यानंतर प्रदूषण कमी होत असतं त्यामध्ये आणि अशाच प्रकारचे मॅक्झिमम फटाके सातारा फटाका असोसिएशननी यंदाच्या वर्षी मागवलेले आहेत.
किती स्टॉल असणार आहेत?
साधारणतः 43 स्टॉल या फटाका असोसिएशनच्या मैदानावर आहेत.
सातारा फटाका असोसिएशनमार्फत आपल्या सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावरती आपल्या इथं फटाका महोत्सव भरवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी एकाच ठिकाणी मार्केट हे असण्याचा फायदा आहे की गिरायकाला सर्व प्रकारची इथं व्हरायटी बघायला मिळेल. नेहमीप्रमाणे फटाके असूनसुद्धा यावर्षी नाविन्यपूर्ण ग्रीन फटाके आपल्याकडे आलेले आहेत. शासनाच्या नियमाप्रमाणे प्रदूषण कमी होणारे आणि लहान मुलांच्या हिशोबाने फटाके आहेत. तसेच या ग्राउंडवर सगळ्यात महत्त्वाचं काय की पार्किंग सुविधा व्यवस्थित आहे. तुम्हाला फटाके खरेदी करण्याचा मनमुराद इथे आनंद घेता येईल आणि सर्व सुरक्षेचे साठी जे गार्ड्स असतील आणि आमच्या फटाक्याच्या ग्राउंडसाठी फायर फायटर असेल, तसेच पार्किंगची व्यवस्था सुसज्ज आहे. सर्व सुविधा केलेल्या आहेत.
वेगवेगळ्या कंपन्यांचे यावर्षी रेट साधारणतः 10 ते 20% रेट वाढलेले आहेत. एकूण महागाईचा या फटाक्यावरती सुद्धा परिणाम झालेला आहे. तरीसुद्धा सगळ्यांनी एक वेळ या ग्राउंडवर अवश्य भेट द्यावी आणि आपल्या फटाके खरेदीचा आनंद घ्यावा.
नमस्कार. आता साधारणतः 20 ऑक्टोबरपासून संपूर्ण देशभरात आणि विश्वात हिंदूंचा सगळ्यात मोठा सण दीपोत्सव आणि दिवाळी हा साजरा करत आहोत. सर्वसामान्य हिंदू समाजाने आपल्या लोकांच्याकडून खरेदी करावी, भरपूर फराळ करावा. सर्वसामान्य माणसाने सगळ्यात मिसळावे. आपल्या माणसांकडून सातारमध्येच आपल्या फटाके विक्रेते तसेच कपडे विक्रेते साताऱ्यातूनच खरेदी करावे. आपला पैसा आपल्याकडेच वळला पाहिजे. सातारमधल्या तरुण सुशिक्षित बेरोजगारांनी जे काही उद्योग चालू केले आहेत याला मोठ्या प्रमाणात चालना मिळावी. राज्यकर्ते काही करो, मात्र सर्वसामान्य सातारा जिल्हावासियांची जबाबदारी आहे की आपल्या तरुणांनी आपल्याकडे जे उद्योग केलेले आहेत त्यासाठी मोठ्या प्रमाणात हातभार लावावा. तब्येतीची काळजी घ्या, मोठ्या प्रमाणात सण साजरे करा, आरोग्य जपा, चांगले पदार्थ खावा, फटाके भरपूर उडवा, आनंद घ्या आणि दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावं हीच आपल्या सर्व सातारा जिल्हावासियांना खूप खूप शुभेच्छा.